नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापसाच्या वाणाची निवड करताना नेहमीच दरवर्षी शेतकऱ्यांची धांदल उडते. कोणतं वाण निवडावं, कोणतं आपल्याला चांगलं उत्पादन देईल याबद्दल संभ्रमावस्था असते. तर कापसाचं वाण निवडताना आपण काही वैशिष्ट्य हे नेहमीच डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कापसाचा वाण जे आपण निवडू त्याचा बोंडाचा आकार हा मध्यम किंवा मोठं बोंड असावं आणि वेचणीस सोपं असावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या वाणावर रस शोषण करणारी कीड ही कमी येणारी असावी, जेणेकरून आपला फवारणीचा खर्च कमी होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, हे वाण पाण्याचा ताण कमी किंवा जास्त पाण्याचा ताण सहन करणारं असावं. शक्यतो हे वाण उभाट वाढणारं असावं, जेणेकरून झाडाची संख्या वाढवून आपण उत्पादन वाढवू शकू. अशा वाणांमध्ये नैसर्गिक गळसुद्धा कमी असावी, जेणेकरून बोंडाची संख्या तिथे जास्त राहील. आपल्या भागात हे वाण सूट होणारं असावं, जेणेकरून आपल्याला अडचण नंतर येणार नाही. असे महत्त्वाचे वैशिष्ट्य असलेलं वाण आपण कापसाचं निवडलं पाहिजे. अनेक वाणं बाजारामध्ये सध्या उपलब्ध आहे, त्यापैकी बूस्टरचं कापूस बियाणंसुद्धा हे सगळे वैशिष्ट्य असलेलं बूस्टर कापूस बियाणंसुद्धा आहे. यावर्षी थोडं कमी उपलब्ध आहे, मात्र आपण जर शोधलं तर ते मिळू शकते. बूस्टर कापूस बियाणं जर मिळालं तर ते घ्या, नाही तर आपल्या आवडीचं इतर कुठलंही वाण घेतलं तरी चालेल. मात्र वैशिष्ट्य त्याचे मी सांगितले तसे असले तर आपल्याला उत्पादन चांगलं येतं. धन्यवाद.